Solapur शहरातील जोडभावी पेठ आणि जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार पंकज राजू जेनुरे, वय वर्ष 27, राहणार भवानी पेठ, Solapur यास MPDA कायद्यान्वय अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आले आहे. पंकज हा खंडणी मागणे, घरफोडी करणे, मोटरसायकल चोरी करणे, बेकायदेशीर जमाव जमवणेत गडफेक करणे तसेच घातक शस्त्राने धमकवणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदाराच्या मदतीने अवैधरित्या आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत होता. वेळोवेळी त्याच्यावर कारवाई करूनही त्याच्या वर्तनामध्ये कोणताच बदल झाला नव्हता व सार्वजनिक सुव्यवस्था बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्य चालू ठेवला होता. म्हणून Solapur शहर पोलिसांनी त्याच्यावर MPDA कायद्यान्वये स्थानबद्ध केले असून त्यास पुणे येथील येरवडा कारागृहात दाखल करण्यात आला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.